नमस्कार. अंतर्मन कथासंग्रह, लेखक श्रीकांत मोरे. आजची कथा फुलांची चादर. अम्मा सगळ्या गावची अम्मा असते. दिनरात्र कष्ट करणे, अम्माचा दिवस केव्हा उजाडायचा आणि केव्हा मावळायचा हे कधी कोणाला कळलंच नाही. अम्माने धर्म, जात, पंथ या विषयांना कधीच थारा दिला नाही. माणुसकीनं ओतप्रोत भरलेली अम्मा संत, साधू, फकीर अम्माच्या घरातून कधीच रिकाम्या हाताने गेले नाही. कुणी यावं आणि अम्माच्या उसरीवर बिंदास्त बसावं आणि आतून अम्मानं चहा पाणी द्यावा. लहान थोर, म्हातारी कोतारी साऱ्यांसोबत अम्माची दोस्ती. दिवसभर अनेक विषयांवरती अनेक वेळा अम्मा बोलायची. अस्लम अम्माचा एकुलता एक मुलगा. तो अम्माच्या संस्कारात वाढलेला. अम्माला सोडून जायची तयारी नसते. चोवीस तास गाव, शेती आणि अम्मा. अम्मा सारखी त्याला म्हणायची, काय तरी कर बाबा, जग लई पुढं चाललंय. अम्माला उर्दू यायचं का नाही हे माहीत नसायचं, पण अम्मा कितीतरी भाषा अगदी सहज बोलायची. अम्माने अस्लमच्या मागे सारखं काहीतरी करण्याचा लकडा लावला होता. अम्मा, अरे मला तुझा संसार बघू दे, चार पोरं खेळू देत, नातवंडांच्या सोबत राहू देत. अस्लम म्हणायचा, गावची काय कमी पडली हाय, बक्कळ हाय ती गावामध्ये. आणि एक दिवस पोस्टमन अम्माला सांगतात, तालुक्याच्या गावी लष्कराची भरती आहे म्हणून. अम्मा न बोलता नमाज पढायला निघून गेली. अस्लमला थोडं आश्चर्यच वाटलं. आज अम्माचं काहीतरी बिनसलंय एवढं मात्र खरं. अम्मानं न बोलता अस्लम पुढं जेवणाचं ताट ठेवलं. अम्मा क्या हुआ, कुछ बात क्यों नहीं करती? अम्मा एक नाही की दोन. शेवटी अस्लमनं भाकरी खायचं थांबवलं. अम्मा तू पहिले खाना खाले. एवढंच बोलून अम्मा शेगडीतला वस विस्तू विझवायला गेली. अस्लमचं जेवण झालं. अम्माच्या हातचं जेवण खाल्ल्यानंतर ढेकर आली नाही असं कधीच व्हायचं नाही. अम्मा नेहमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे हात पाय तोंड धुवून चूळ भरून, ओ परवरदिगार मेरे बेटे को कुछ अक्कल तो दो, असं म्हणत जेवायला बसली. जेवता जेवताना अम्मानं पोस्टमनचा वृत्तांत अस्लमला सांगितला. आता तुला माझं सुख पाहायचं असेल तर तू लष्करात भरती हो. तुझ्या वडिलांची पण हीच इच्छा होती, माझा पोरगा रुबाबात लई मोठा साहेब व्हावा, कम से कम इस चिट मिट्टी का तो कर्ज अदा कर ले. अस्लम म्हणाला, अम्मा मला जमीन आणि तू दोघीही सारख्याच आहात. मला माहीत आहे शाळेतले मास्तर म्हणायचे, अरे शेतकरी हा सुद्धा देश सेवाच करतो की, आणि आईची सेवा मी करतोय नवं का? अम्मा तुला कोण बघणार माझ्यानंतर? अस्लमचा मूड पाहून अम्माचा रागा आणखीनच चढला. अम्मानं थाळी आपटली आणि अस्लमला तरा तरा बोलू लागली, हे बघ तुला अखेरचं सांगते, खोटं प्रेम मला अजिबात दाखवू नको. तुझं आईवर खरंच प्रेम असेल तर मी सांगते की जा लष्करात भरती हो, कोणतीही नोकरी कर. अम्माचा निकराचा लढा पाहून अस्लम तात्काळ झोपायला गेला. रात्रभर अस्लम तळमळत राहिला. दुसऱ्या दिवशी गुमान अस अस अम्माच्या हातातला फडक्यात बांधलेला डबा घेऊन आणि चिल्लर घेऊन गावच्या बस स्टॉपकडे निघाला.
अस्लम जाई तोपर्यंत अम्मा मोठ्या धीरानं दरवाजात उभी होती. अस्लम नजरेआड होताच अम्माच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. इकडं अस्लमचेही डोळे पुसून स्टँडवर जाताना गावची काही मंडळी अस्लमचा रडका चेहरा बघून कावरी बावरी झाली होती. त्यातली एक दोघं अम्माच्या घराकडे धावूनही आली, पण अस्लमला लष्करात भरतीला अम्मानंच पाठवले असं म्हटल्यावर त्यांचा जीव भांड्यात पडला. आता अम्माला तिच्या काळ्या आईची सेवा आणि दिवसभर काबाड कष्ट यात कधी फुरसतच मिळायची नाही. दिवसातून तिनं नमाज पडण्याऐवजी अस्लमच्याच नावाचा जप सुरू केला होता. अस्लम भरती झाल्यानंतर भराभर ऋतू बदलता त्याप्रमाणे दिवस गेले. अस्लमची न चुकता येणारी पत्र पोस्टमन काका वाचून दाखवायचे आणि एक दिवस अस्लमची मनी ऑर्डर पोस्टमन घेऊन आनंदाने आला. नेहमीप्रमाणे पोस्टमन चहापाणी घेतल्यावर अम्माला सांगितलं, आज पत्राचा मजकूर लई छोटा आहे. अस्लमने मनी ऑर्डर पाठवली, त्यामागचं तुला सलाम लिहिलंय, आता ड्युटी पर सरहद्दीवर लांब लावली म्हणून लिहिलंय. अम्मा म्हणाली, चाचा पोराला लिवा, मला पैका बिका काही नको, मस्त शेतात धान्याची रास पिकली हाय, बस मेरी एक उम्मीद है, जब मेरा आखरी वक्त होगा तब तुम जरूर आना. अस्लम राजस्थानच्या बॉर्डरवर पोचला होता. त्यानंतर अस्लमचे दर महिना दोन महिन्याला अम्माला पत्र येत राहिले. आज आलेल्या पत्रात अस्लमने अम्माला काश्मीरच्या सरहद्दीवरचं वर्णन लिहिलं होतं. अम्मा, काश्मीरी कलाकुसरीबद्दल चादर तुझ्यासाठी खास घेतली आहेत, खूप छान फुलांची डिझाईन आहे गो त्यात. एक दोन महिन्यांसाठी सुट्टी मागितली आहे, तुला कधीही एकदा बघतोय असं झालंय ग अम्मा. पत्रातला मजकूर वाचून अम्मांना हळूच पदराने डोळे पुसले. पोस्टमन जाताच अम्माला थोडीशी चक्कर आल्यासारखं झालं. अम्मा दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठू शकलीच नाही. तिला शेतावर जाणं जमेना झालं होतं. शेतावरचा गडी घरी येऊन पाहतो होतो काय, अम्मा खूप थकल्याचं त्याला दिसत होती. गावच्या डॉक्टरांना त्यांना बोलवून आणल्यावर डॉक्टर गावातल्या दोघा तिघांना जाता जाता म्हणाले, अरे अम्माच्या पोराला बोलून तरी घ्या, अम्माला त्याला बघितल्यावर जरा बरं वाटेल. आज पोस्टमन अम्माच्या घरी आला, पण नेहमीप्रमाणे आवाज दिला तरी चहा आणि पाणी काही आलं नाही. अम्मा अम्मा म्हणून हाका मारल्या, पण आतून कुठलाच प्रतिसाद नव्हता. पोस्टमनने अम्मा अस्लम येणार हाय, तार आली आहे बघ तुझ्यासाठी असं म्हटल्यावर कहाँ है मेरा अस्लम म्हणून आतून आवाज देत पोस्टमननं पाहिलं तर अम्मा आज बरीच उदास दिसत होती. दोन चार दिवसात अस्लम येणार असल्याची तार आणि माहिती साऱ्या गावात झाली होती. अस्लम लष्करात आहे म्हणून साऱ्या गावाला त्याचा अभिमान होता. गावच्या सरपंचांना अस्लमचा सत्कार करायचा होता. अस्लम आणि सोबत अम्मानं देशसेवेसाठी मुलाला पाठवलं म्हणून अम्माचाही सत्कार करायचा होता. आज मात्र सकाळपासून गावामध्ये ढगांची खूप गर्दी झाली होती. अधूनमधून अश्रू टपकावे त्याप्रमाणे आकाशातून थेंबही टपकत होते. अम्मा गेल्याची बातमी साऱ्या गावात समजली आणि स्मशानागत शांतता पसरली.
अम्माचा शेतगडीच नाही तर सारा गाव हादरून गेला होता. गावाला काय करावं तेच कळत नव्हतं. सत्काराचं आखलेले बेत आणि अस्लमचं गावात येणं, साऱ्या गावावर शोककळा पसरली होती. साऱ्या गावात अस्लम येणार पण केव्हा यावर चर्चा चालू झाली. गावातल्या काही वडीलधाऱ्या मंडळींना अम्माचा अंत्यविधी मशिदीमधल्या काही मानकऱ्यांच्या सल्ल्यानुसार पार पाडायचं असं ठरवलं. दुपारपर्यंत अस्लमचा संपर्क साधण्याचे प्रयत्न पोस्टमन काका करत होते. आईला आश्चर्यचकित करावं या उद्देशानं अस्लमने आईच्या आवडीच्या अनेक वस्तू बॅगेत भरून घेतल्या होत्या आणि अशी मोठी बॅग घेऊन आणि लष्करी गणवेशात अस्लम गावच्या वेशीवरती आला. वेशीवरूनच अस्लमला गावातलं वातावरण एकदम सुन्न वाटलेलं पाहून जरा काहीतरी मनात पाल चुकल्यासारखं झालं. अस्लम गावात कोणीच कसं दिसत नाही, जो तो स्मशानभूमीकडे काय चाललाय, त्याला काही कळायलाच मार्ग नव्हता. अस्लमला शेवटी कब्रस्तानकडे गेला आणि त्याला कळून चुकलं की आईनं आपला अखेरचा निरोप घेतलेला आहे. आपली आणि तिची ओळखच शेवटची भेटही झाली नाही. आईचे त्याच्यावरचे प्रेम आणि त्याचे आईवरचे प्रेम ही त्याच्या हृदयाची धडधड होती. ती धडधड आता थांबते की काय असं अस्लमला मनापासून वाटत होतं. आणि अशातच पोरका झालेला अस्लम जोर जोरात रडू लागला, ओक्साबोक्शी रडू लागला. बेटा अस्लम, शोक मत करो, असं अम्मा आपल्या साऱ्या गावाची आई आहे. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. अस्लम शेतगड्याला पाठवून बॅग आणायला लावतो. बॅगेमध्ये फुलांची विणलेली शाल असते आणि काही खोटी खोटी फुलंसुद्धा. अस्लम अश्रूंनी भिजून ती निर्जीव फुलंसुद्धा आकाशातल्या थे थेंबांनी ओली चिंब होतात. ती बी ओली चिंब फुलं आम्हाला ऊब द्यायला, उभारी द्यायला आली होती. त्या फुलांनी फुलांना तरी काय ठाऊक होतं की आपल्याला अम्माच्या कबरीवर त्यांच्यासोबत करायची आहे. अस्लमनी फुलांची चादर सगळ्यांच्या हातांनी अम्मावरती घातली आणि रडणारे आभाळ अचानक कोसळू लागले. आज मात्र अस्लम खरंच पोरका झाला होता आणि मनातल्या मनात तो विचार करत होता की आयुष्यभर आईनं टाकीचे घाव सोसले, दगडातून मूर्ती घडवली, मला माणूस म्हणून घडवताना तिने विचारांची ज्योत तेवत ठेवण्याची जबाबदारी दिली, मला लष्करामध्ये पाठवलं आणि देशसेवे करण्यासाठी मला माझ्या हातून एक चांगलं व्रत करून घेतलं. मनातल्या मनात अस्लम विचार करू लागला, आईच्या प्रेमाला पारखी झालेली माणसं आईसाठी तळमळतात. आईच्या प्रेमाला पारखी झालेली माणसं आईसाठी तळमळतात. जन्म जन्मांतरीचं नातं मनातच अश्रूंनी भरून काढतात. जन्म जन्मांतरीचं नातं अश्रूंनी भरून काढतात. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.